पुणे महानगरपालिका शिक्षण मंडळाचे सभासद लक्ष्मीकांत खाबिया हे शिक्षण मंडळ कार्यालयाबाहेर आमरण उपोषणास बसलेत. पूर्णवेळ शिक्षण प्रमुख देण्याबाबत आणि इतर काही प्रमुख मागण्यांसाठी पुणे महानगरपालिका शिक्षण मंडळाचे सभासद लक्ष्मीकांत खाबिया हे आपल्या कार्यकर्त्यांसमवेत उपोषणास बसले आहेत. जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचे आमरण उपोषण चालूच राहणार असल्याचे लक्ष्मीकांत खाबिया यांनी सांगितले.
पुणे महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळामध्ये शिक्षण मंडळाच्या अखत्यारीत म्हणजे 300 शाळा येतात जवळपास, जवळपास 1 लाख मुलं त्या शाळेमध्ये शिकतात. आणि दुर्दैवाने गेली 1.5 वर्ष पुणे महानगरपालिकेचा जो शिक्षण प्रमुख असतो, शाळा पाहण्याचा ज्याला एक प्रमुख म्हणून आपण म्हणलं जातं, तो शिक्षण प्रमुख शिक्षण खात्याकडनं आम्हाला देण्यात आलेला नाही, ही अत्यंत शर्मेची बाब आहे. जोपर्यंत पुणे महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळाला पूर्ण वेळ शिक्षण प्रमुख मिळत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण असं सुरू राहील. त्याचबरोबर आणखीन 3 मागण्या आपण केलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने आमचे जे 3 उपशिक्षण प्रमुख असतात, आपल्या शिक्षण मंडळाला 3 उपशिक्षण प्रमुख आहेत, त्यांच्या कामाचं वाटप हे त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार आणि सेवाज्येष्ठतेनुसार व्हावं अशी माझी मागणी आहे. ती कुठेही अद्याप झालेली नाही, ते पण तसं त्यांनी करावं. तिसरी जी मागणी त्यामध्ये रोजंदारीवरचे जे सेवक आणि कर्मचारी, म्हणजे कर्मचारी म्हणण्याल त्याच्यामध्ये शिपाई आणि रखवालदार असे 2 प्रकार येतात. तर त्या शिपाई आणि रखवालदारांना शासनाकडे जर एखादा कॉन्ट्रॅक्टर किंवा कंपनीमध्ये जर एखादा ठेकेदार जसं काम करतो तसं हे पण रोजंदारीवर येतात आमच्याकडं. तर त्यांना PF ESIची सुविधा असतात, ESIमुळे त्यांना आरोग्याच्या सुविधा मिळतात. तर त्या पद्धतीच्या सुविधा, आरोग्याच्या सुविधा या दोन्ही शिपाई आणि रखवालदारचे रोजंदारीवरचे त्यांना त्वरित चालू करावं ही माझी तिसरी मागणी. आणि चौथी जी मागणी आहे की पुणे महानगरपालिकेच्या ज्या शाळा ज्या इमारतीमध्ये भरतात त्या इमारतीची देखभाल आणि दुरुस्तीची जबाबदारी हे पुणे महानगरपालिकेचं भवन विभागाकडे असतं आणि त्या भवन विभागामार्फत त्याची सर्व देखभाल आणि दुरुस्ती केली जाते. मी स्वतः 2013च्या सुरुवातीला जेव्हा शाळा सुरू होणार, 2013च्या सुरुवातीला जूनमध्ये जेव्हा शाळा सुरू होणार होत्या तेव्हा मी स्वतः पत्र दिलं आणि प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयाला आपण लेखी मागणी केली की त्या दुरुस्त्या तुम्ही ताबडतोब करा. त्यातल्या अजून 80% दुरुस्त्या झालेल्या नाहीत. या सगळ्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत हे उपोषण थांबणार नाही. आपण रीतसर 11 फेब्रुवारीला नियमाप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार अजितदादा पवार, ज्यांच्याकडे हे शिक्षण खातं आहे ते दर्डा साहेब, शिक्षण सचिव, शिक्षण संचालक, पुण्यातील सर्व नगरसेवक, सर्व पक्षाचे आमदार, सर्व पक्षाचे अध्यक्ष, सर्व पक्षाचे पक्षप्रमुख पुणे महानगरपालिकेचे यांना सगळ्यांना आपण लेखी कळवलेले आहे. त्यापैकी फक्त मला महावीर मानेंकडनं आणि आयुक्तांकडनं पत्र आले. महावीर मानेंकडनं पत्र आलं असेल संचालकांकडनं की ती बाब माझ्याकडे येत नाही, मी वरिष्ठांना कळवलेली आहे. आणि 11 फेब्रुवारीला मी जे पत्र आयुक्तांना पाठवलं होतं ते पत्र त्यांनी 24 फेब्रुवारीला शिक्षण सचिवांना पाठवलं. त्यामुळे 13 दिवस कदाचित महानगरपालिका त्याच्यावर अभ्यास करत बसले असेल, त्यामुळे त्याच्यावर काय बोलण्यात उपयोग नाही. पण जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत काय उपोषण सुटणार नाही.